ह्याची भाजी बनवणार आहे का ग?
हा, सुकं करायचं.
सुकं करायचं काय? काय chicken नाही अजून बाबा. chicken काय रोज chicken चालू आहे बाबा. काय बनवणार दिवाळी जायची तरी उपाटच लावलाय बाबा.
आता गोड खाऊन खाऊन आता जरा कंटाळा आला, जरा तिखट खावा आता.
अगं एवढं एकट्या एकट्याला लागतंय का खायला?
खावा बरं तुम्ही एकटं बघ खाता.
काय आपल्याच्यानं खाणं होत नाही बाबा एवढं. हे का आमच्या ह्यांना तर सासूबाईला तर चुलच पेटाना बाबा.
खावा की.
कवा भाकरी करते की आणि कवा घालतात त्या करून.
काय करा बाबा, चुलीचा हाय, चूल पेटनाय, पाऊस आलाय,
हो का पद्धतशीर आता आम्हाला सुक बनवायचंय. हो का आमची मयुरी बायको आता सुक बनवणार आहे.
ओला हाय सगळं.
ह्याच नुसत्या जिबाळ्या चाटायचं झालं बा chicken तर बघून.
खावा मग जरा खावा की.
नाही रे बाबा, खायचं नाही, आटपतो जरा लवकर लवकर.
आजकाल जेवण काय पुन्हा झालेलं आहे.
काय नुसतं तेलाचा तडीमार करायला. नंबर एकची भाजी बनव जरा.
मग तेल बी न ग, भाजी बी चांगली कर.
हम्म. आता हे नंबर एकचं सुक बनवणारा मित्रांनो आणि जेवायला बसणारा, जेवायला बसण्यापर्यंत बसलं की आधी व्हिडिओ काढणार आम्ही नंबर एकचा. जरा जेवायला सुक कसं खायला काय नाही.
जेवायला सुक कसं खायला ते दाखव.
हॉटेलमध्ये जाऊन काय उपयोग आहे मग? इतके मोठे पैसे द्यायचे आणि आपलं खायचं असलं खायचं भेटते का मित्रांनो? खाली
म्हणा काय
ते नाही का, हे कधी वाटणार आहे आणि कधी टाकणार आहे त्याच्यात?
टाकायची आता.
काय टाकायची? किती वेळ लागायला तुला? एकदा माणसं जेवायला घालती, कशी घालणार आहे जेवायला?
काय असं आता कसं घालायचं जेवण माणसं?
अगं आपल्याला मटण थाळीचं हॉटेल टाकायचंय आपल्याला.
टाका की मग.
आणि मग असं एवढा वेळ जर करायला आणि इकडं तर चूल पेटणार झाली, मग माणसं जर जेवायला बसली तर कसं जीव वाढणार?
लागलाय बाबा, जाळ आता लागलाय.
बघा ही चुलीवरली जेवण आहे ते आमचे मित्रांनो. आम्ही पण हॉटेल टाकणार आहोत आता जेवा जेवण्यासाठी खास मटण थाळी काढणार आहोत.
काढा काढा, लय येतील गिरायक तुमच्याकडं आता.
हं. येतील ना नाही येतील, आपणच खाऊन पार करू घरातली. मग सात आठ दहा माणसं आहे ते घरी खायला.
आता जेवायला बनवते बघा भाकरी पटा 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 करून
आता भाकरी तर टाकाल तेव्हा चूल जर पेटली तर एकच नंबर पेटल्या मित्रांनो. काय दिवस आमचा पण येईन. मटण थाळी म्हणलं तर एवढाली मटण थाळी वाढणार बघा. आम्ही केलो तर एक एका माणसाला मटण एवढं देणार आम्ही.
जमतंय द्या, थोडं जास्त द्यायचं म्हणजे येते ते माणसं.
जास्त नाही जास्त द्याय द्यायचं पण त्यांनी रोज यावं खायला फेरीमध्ये.
थाळीमध्ये.
हा अशी थाळी काढणार आम्ही मटण थाळी. म्हणजे असं एकच नंबर भाकर भाकर भेटेल बघा मित्रांनो मटण थाळी थाळी संग. चपाती नाही ना तुम्हाला दुसरं काय भेटणार नाही. आमचा आजचा असा विषय आहे की आमची बायको काय म्हणते, ज्वारीची भाकर देत ना म्हणते मटण थाळीला. आम्ही बाजरीची भाकर बनवून
बाजरीच्या भाकरी द्यायचं लय चव लागते अहो.
होय का?
हा.
अरे मग कुठं आहे तुझ्या जवळ आता बाजरीचं पीठ? भाकरीच टाकायचं ज्वारीची आज.
मारून देवा का तुम्ही?
काय देव की काय नाही की किती वेळ झालं भाजी बनवाली आज, नुसतं तोंडाला पाणी सुटालंय, पण खावं कधी आता वाढतील कवा काय माहिती.
वाटते की तर माझा न तवर खावा, लय तोंडाला पाणी सुटाले तुमच्या तर.
काय वाटते पण काय माहिती. नाही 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 अजिबात खाणार नाही मी. आधी सुक्क करावं लागत, जरा टेस्टिंग लागतंय, ताट वाढून मग खायचं. मटण थाळी खाल्ल्यावर मी एकच नंबर. चुलीवरलं सगळं जेवण आमचं चुली चुलीवरलं आहे मित्रांनो. आजच्या भाजीला बरीच टेस्ट येणार आहे. बायको तर काय गपचिप मुक्की झाली का काय की बायको तर आमची बाय.
मी तर लय आता पटा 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 भाकरी टाकून घेते, बसा जेवायला.
अहो बोलायला की तुम्ही तर आता
आता बघा भाकरी कशा फास्ट टाकणारा म्हणते, तर आता जेवायला तर अजून दुसरी एक भाकर नाही.
दुरडीत भाकरी चालू झाली की जेवा चालू करायची लगेच.
आणि रस्सा तर ढिगाणा रस्सा केल्यावर नुसता रस्सा त्या म्हणते का काय की बाबा.
त्या रसाने ते खावा सकट.
अगं पीठ किती चुरलं हे कुठवर करतेस काय, नुसतं खाऊनच बघते.
बघा आता टेस्ट कशी आहे रसाची.
आवड लवकर ते ही कर, सुक करायचं बघ, नुसतं हीच चारून कुठेही करायचं. एकच नंबर आहे बघा, एक नंबर लागली बघा भाजी.
मग एक नंबर लागणार भाजी. कशी आहे चव?
असा रस्सा जर बनलाय म्हणता मित्रांनो, खा खाऊन खाऊन माणूस एक काय खरं नाही बघा. ही मटण तर काय बघायचं आता बघा. आता हिनं पाणी करायला इकडून तिकडे इकडून तिकडे.
अहो थोडा रसा तर वाढ द्या, माणसं जेवणारे आहे ते, जेवायला लागतंय माणसाला.
काय जेवणारे काय मटण थाळीचा हॉटेल काय ओपन की ओपनिंग केलं नाही एवढा रसा करायला.
एवढा बी रसा पुराचा माझ्या हॉटेलची ओपनिंग केली आता.
बकेटानं रसा हो वडकेट हॉटेलमध्ये केल्यावर
ते सांगाले मी आधी एवढा रसा पुरतोय होय तुम्हाला हॉटेलला?
नंबर एकच थाळी आहे, पण आता मला खा वाटायला एक बुटे खाऊन बघतो जो.
खावा.
एकच नंबर लावायला. हं.
तो इकडं
वा वा.
दम निघाना झालाय जरासं द्या तुम्हाला तर.
अरे पण ते कोथिंबीर कशाला ठेवलं तिथं वाटायला, वाटले का नाही?
हाय.
वाटली ते वाटून ठेवली आहे, ते राहिले थोडी.
तिखट मिरची आहे बघा मित्रांनो, कसलं एक नंबर तिखट मिरची आणलेला आहे बघा.
खाचा लय तिखट आहे.
काळ तिखट आहे काळ.
काळं तिखट.
मटणाच्या टेस्टिंगलाच आणलेला आहे ते स्पेशल.
आजचा आमचा विषयच आहे बघा मित्रांनो, सगळा विषय आहे नुसता जेवणावर. दीपावली गेली आता निघून, आता नुसतं मटण गोड खाऊन खाऊन कटाळा आलाय, म्हणून साठी हो का मटणाची भाजी नंबर एकची बनवली.
दीपावली गेली आता गोड कुठवर खायचा आता.
आता सुक बनवलं की पाचकाला चपात्या झालत्या, भाकरी झालत्या. आता जेवायला बसताना मित्रांनो व्हिडिओ आम्ही अजून पण काढणार आहोत. आता ही काय जाऊ दे, आपलं चालू आहे आपलं इकडं तिकडं भाजी पिजी कशी बनवायला काय नाही, काय टेस्ट लागते का नाही, ही चालू आहे आमचा विषय.
टेस्ट लागली का नाही तुम्हाला रसा?
लय टेस्ट लागली पण तुला बनवायलाच लय वेळ लागायला, मला लय कटाळा आला. ही घेऊन वज झालं या मटणात.
मग खाली ठेवा, कशाला हातात घेऊन बसला म्हणतो अरे
एवढा टाइम लावायला ती मोरले वे वेटिंगला बसलेली माणसं कशी जीव घालचाल तुम्ही?
आणि हॉटेल टाकायचं आहे म्हणते.
हॉटेल तर टाकायचे म्हणून नटाला तुम्ही.
थाळीची थाळी थाळीची थाळी द्यायची त्या बाजरीच्या भाकरीन मटण म्हणून गोका देते.
तुम्ही हाव की.
नंबर एकच मटण बनवायचं हे आम्ही मित्रांनो, आम्ही फक्त आता टेस्ट करायला टेस्ट करून आम्ही बघणार फक्त मटण थाळीचा कसा रंग येते काय नाही काय नाही. हॉटेलमधलं तसे आम्ही वेग मटण थाळी हॉटेल काढणार आहोत.
हा तर आपल्याला जमतंय का नाही?
जमल तसं जमल, काढून तर बघायचं.
जमतंय का नाही तुम्हाला तर काय असं वाटत नाही जमल आपल्याला म्हणून.
सगळं जमतंय सगळं जमतंय. काय चुलीत जाळ चालू आहे बाबा बाबा. मस्त गावठी मटण जेवणाचं आहे बघा आमचं, पूर्ण सगळं गावठी आहे. मग काही नाही आम्हाला तसलं काय गावठीमध्ये आपलं मस्त गावठी करणं, गावठी खाणं काय यातला तेवढं काय नाही याच्यात मटेरियल फिटेरियल टाकलंय आता तळसले की झाले सगळं आहे बघा.
हा मस्त आहे बघ आमचं गावठीच आहे. काय आहे मटेरियल? काळ तिखट डाळ खोबरं काय आहे दुसरं?
मग
टमाटर कांदा.
टमाटर कांदा बनवून सगळी गिरवी बनवली, आमटी बनवली, सगळं झालंय. आता फक्त सुकं तळसले की इकडे ताटं करणे आणि जेवण करणे.
झाली भाजीला उकळी मारली का इकडं.
पै पाहुणे बोलवायची नाही ते ना काय नाही आमच्या आम्ही हा आमचा तडाखा देतो नंबर एक.
पाहुणे कशाला बोलतात तुम्हाला राहायचं नाही पाहुणे बोलल्या खायला.
पाहुणे जर बोलवले तर पाच किलो मटण आणावं लागेल.
पाच किलो सुद्धा पुरायचं नाही,
काय पुरते करते
एवढे पाहुणे आहेत ते आमचे.
काय म्हणू? आता ही भाजी झाली का नाही गाजू?
झाली झाली
आता मित्रांनो भाजी झाली. आता ही मोरी मोरला इडू दाखवतो. आता जेवण टेस्ट कशी झाली तर ती मोरल्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ती आमच्या भाजीची आणि जेवणाची टेस्ट तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवू.
हो का बसून जाऊ तिकडे
आडी काढून या असं इकडं.
ए सरक रे पलीकडे सरक.
नो जेवण
बाई.
ए आण ग, ए वाढ जेवायला आण कांदा ये इकडे लवकर.
वाढाले वाढाले.
जेवण मग
नको का तुला जेवायला? मटण खाणार नाही का पीठ?
बाबाला द्या बाबाला.
हा हे आण इकडे हात देवाला दे ग तांब्या.
आम्हाला म्हणाले आणि इकडे वाटत नाही.
लय तरी तरी वाढलीस का काय?
नाही वा.
काय नाही हो, लय दिसायला तरी हो नंबर एकच.
उठलो का?
पुळवून घेशील माझं अजून.
ए चला या इकडे. अरे यश चांगलं झालं, चांगलं झालंय का?
एक नंबर झाले.
एकच नंबर झालंय म्हणे हो काही तरी.
दे बाबा मोड भाकर.
जेवायला
हा, जेवायला या जेवायला जरा कांद्याची एखादी फोड द्यावी.
जेवायची काय?
चला मित्रांनो, एकच नंबर जेवण झालेलं आहे.
अहो
आम्ही त्रास करणार आहोत जेव्हा.
आमच्या बायकोनं सुंदर सुंदर एकदम एक नंबर क्वालिटीचं क्वालिटीचं जेवण बनवली.
अहो तुम्हाला काय केलं? आज अहो
तर आता काही रसा इतका भारी भारी झालाय. हा हे काय रे
आज
गिरास द्या की एक दहा रुपयाला
काय काय
पाणी दे, पाणी पाणी तिकडं.
गिराला
खावा मटण.
जेवण
गिरसात ओतून दे गिरसात.
कशी झाले ते
आपल्या वाल्या आता म्हणायचे पत्तीला
एकच नंबर झाली. कांदे जेवण झाल्यावर येते का की?
कापाले वा.
भेटला बाप
लय ते गावाला करत माझ्या इकडच्याच माग.
माझा खायला लाव बाबा, माझा खायला लाव
खा
बाबाला काय नाही ते द्यायचं.
बरी
पळी न हो खायचं बघा.
आपला.
ईश्वर इकडे जेवाय.
अरे काय सपक सोड लागायची काढून.
मग तिखट घ्या थोडं टाकून खावा थोडं तिखट.
हम्म. त्याला इकडे गिरस दारूचा
नंबर एक
हो का?
इथं कशाला ठेवला?
तुम्हाला दारू आवडते तर तुम्ही दारू घ्या.
आता मला काय कळालं?
तुम्हाला काय ना, तुम्ही जेवण करा. काय खाल्ू नके,
आता काय कळालं?
जरा लिंबू टाकायचं हे काय म्हणलं त्याच्यावर मीठ.
जेवण कर.
आता मला किती
अगं कधी जेवणार?
जेवा. काय लिंबू येत नाही वाटायला मला तर कांदा पण लिंबू
आधी के बाका जेवा
थोडं नमक आणा.
सगळं काय त्याच्यात.
हम्म, कसली लागली?
काय
त्या- त्या- त्या नमक.
पाणी बेसून दिली काय की?
हम्म
हे का नमक घ्या, जेवण करा.
हे भैया कुठे गेला? भैयाला बोलवा जेवायला.
आता पोराला बोलून आणखी किती आहे
थांबा आणते.
ते पण ते पिकण्याने घेतलं किती वाटी.
जरा वाट जेवायला.
जेवा मी खायला लाव.
थांब आणते खायला बोल.
ए, जगाले.
ये ईश्वर.
झालं का नाही?
ये ये झालं ये.
चला चल ये, अशी वाढलं जेवायला ये.
वाढ वाढ गप मग.
ताटावरच बस की येऊन
बरं तू वाढलंय.
बस तिथं फिरण्यापाशी
व्हायला पटा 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 बस येऊ खित वाढलंय.
काय जर रस्सा दिला का नाही?
रस्सा
हा हाय.
दिला.
हाय, सुका हाय, सगळा हाय, खाशीच ते.
पिरण्या कल्ला देते, पिरण्या पण दिदीला भाजी
हाय.
मीठ बघू इकडं.
इकडे द्या काय पाहिजे ती बाबाला.
हो का?
ती ठेवा पडी कोण ताटीत दिदीला.
ती पोरगी कुठे गेली तिथे?
बाहेर गेल्या, येईल हातात येवा गेल्या.
कोणचं ताट द्यायचंय?
ती ती दिदीला. मग ते पिरण्यापासून घे इकडं भाकरी, ती त्यांना काय खात नाही तेवढं.
हे इकडे घे, घे असं तोंड बाया जेव.
अं, इकडे या.
आ, जेवा तिथं.
दिदीला हाय ते.
हे दिलाय.
आ.
तू ते खा की.
म्हणजे
त्याला काय नुसता कांदा चिरला नाही. बनवावं का?
एक नंबर झाला बघा टेस्ट.
बरं द्या त्या टेस्टला द्या थोडी.
झाल्या का एक नंबर भाजी.
एक नंबर टेस्ट झाली हा.
हम्म. लय जाळ झाला.
ए इकडे पिरण्या तुला देते ती.
इकडं आली बाबा भाजी.
आय.
हॉटेलच्या भाजीला माग पाडायची भाजी झाली एक नंबर.
हे लय चांगलं झालं गड्या लेकरांचं, माझ्या नवस दर भाजी चांगली झाली. आम्ही
खायला कष्ट दिले काय कधी क्वार्टर?
हम्म. पेरी पेरी.
वाव.
मग दोन चार आणून ठेवले ते.
घरात त्यांच्यासाठी स्पेशल आहे त्या रे बाबा. दिया की त्या पोराला तिखट आहे, त्यांना खायना झाले तिखट लागाले. आणि बघा म्याव बी म्यावला बी द्या.
बंद कर.
म्हणजे पाच.
पोरे.
हा.